गाव तुमच्या गावाच्या शिवाराच्या परिसरामध्ये तो हरणं वगैरे पकडण्याचे जाळे लावित होता, त्या दरम्यान तुम्ही ग्रामस्थांनी वगैरे काही कारवाईची मागणी या अगोदर केली नाही?
आणि नाही, ते कसं होतं, ते निदर्श लावायचे पण ते त्यावेळेला त्या ठिकाणी सापडत नव्हते ना, कुणी लावली. ज्या वेळेला ते सापडले त्यांनी विचारणा केली. दिलीप ढाकणे आणि ते गेले होते, त्यांचा मुलगा नंतर गेला, त्यांना मारत होते. विचारणा केल्यावरती त्यांच्यावरती हल्ला केला. हल्ला केल्यानंतर एस पी ऑफिसला केस दाखल नाही करून घेतली, शिरूरला नाही घेतली, ते म्हणले दवाखान्याचा. त्याच्यानंतर आत्ता सुद्धा काल रात्री आत्तापर्यंत मोर्चे झाले, कुठे कुणी चांगलं का. रात्री एपीआयनी धोरकट साहेबांनी पत्र काढले रात्री नऊ साडेनऊ वाजता की सदोतीस एक तीन कलेक्टरने आदेश काढलेत आणि ते तुम्ही जर एकत्रित जमलात तर आम्ही गुन्हे दाखल करू आणि दुकानं जर बळजबरीने बंद केले तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करून ती झालेली नुकसान भरपाई घेऊ. मग तुम्ही याच्या आधी मोर्चे झाले, याच्या आधी बंद झाला, तेव्हा कुणी अडवलं, तेव्हा तुम्ही पत्र काढलं का? मग आजच का काढलं? आम्हाला या केसमधून आयोची बदली पाहिजे, आम्हाला ते आयो म्हणून नाही पाहिजे. जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही बावीस.